चला तर मंडळी, आज आपण कोणतंही वाटण घाटण न करता, कांदा वगैरे काहीच न वापरता छान अशी रसरशीत झणझणीत भाजी करतोय. जेव्हा कधी मी भाजीचा प्रकार दाखवते ना, तेव्हा मला एक कमेंट नेहमी येते, त्यांचं वय मला माहीत नाही, एक ताई आहे, त्या म्हणतात तुम्ही हल्लीच्या मुली आजकाल कशातही कांदा लसूण वगैरे घालतात, वाटप करत बसतात, आम्ही पूर्वी असं करायचो नाही, तरीही आमच्या भाज्या छानच व्हायच्या. तर असं नाहीये, काही भाज्यांमध्ये आम्ही सुद्धा कांदा घालत नाही, वाटण करत नाही. तर चला त्यांचीच तक्रार दूर करण्यासाठी झणझणीत भाजी करतोय. हे पहा किती सुंदर ही भाजी मिळून आलेली आहे, रंग किती छान आलाय. भाकरी, चपाती, भात कशासोबतही आपण शेवग्याच्या शेंगांची छान अशी रस्सा भाजी करतोय.
खाऊ शकतो.
चला करूया. तर इथे भाजी करण्यासाठी पाव किलो शेवगाच्या शेंगा मी बोटभर लांबीच्या अशा चिरून त्यांचे वरचे जाडसर साल काढून पाण्यात घातलेल्या आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये बटाटा घालू शकतात, पण मी फक्त शेंग करते आज. एक ठेवली सुद्धा आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर असं या पद्धतीने थोडंसं कट करायचं, शेंग जोडलेली राहू द्यायची आणि मग ओढून घ्यायची, म्हणजे या शिरा सहज निघतात, जास्त आपल्याला काढत बसाव्या लागत नाही. आणि या वरच्या निघतील तितक्या काढून घ्यायच्या. भाजी करण्यासाठी खलबत्त्यामध्ये एक दहा बारा लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या, लहान मोठ्या कशा आहेत त्यानुसार जरा प्रमाण कमी जास्त करू शकतात. यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालायचे आणि हे फक्त आपल्याला ठेचून घ्यायचे. लसूण जिरे छान ठेचून घेतलेले आहे. भाजी करण्यासाठी कढईमध्ये गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम होऊ लागलं की यामध्ये ठेचलेलं जिरं लसूण, हा खलबत्ता असाच धुवायला ठेवू नका, यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण यामध्ये घालू, याला भरपूर फ्लेवर लागलेले असतात. हे व्यवस्थित जिरं लसूण हलकं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. थोडासा लसूण जास्त वापरला ना की चव खूप छान लागते. इथे मी अगदी चिमूटभर हिंग घालते. लसूण इथे हलका सोनेरी लालसर झाला, एक मोठ्या आकाराचा चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो साधारण मिनिटभर यामध्ये परतून. टोमॅटो परतत असताना थोडीशी कोथिंबीर घालूया.
घ्यायचं.
कोथिंबीर नुसती सजावटीपुरतीच न घालता फोडणीतही घातली ना की चव खूप छान लागते. टोमॅटो घालून मिनिटभर छान परतलं. आता मसाले घालायचे. मसाले म्हणजे काही नाही, फक्त लाल तिखट आणि हळदच आहे. तर यामध्ये पाव टीस्पून हळद आणि आवडीनुसार लाल तिखट घालायचं. तुमचं लाल तिखट कसं चवीला तिखट आहे फिका आहे त्यानुसार. लाल तिखट आणि हळद घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, मिसळून घ्यायचं.
थोडी कोथिंबीर घालायची परत, म्हणजे ताव तेलाचा कमी होतो आणि आपलं लाल तिखट करपत नाही. साधारण अर्धा एक मिनिट हे परतून घ्या. लाल तिखट आणि हळद घालून मिनिटभर परतून घेतलं. आता यामध्ये अर्धी लहान वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक कूट घालायचा. शेंगदाणे भाजून साल काढून बारीक कूट करून घेतलाय. असा शेंगदाण्याचा कूट आधीच तयार करून ठेवला ना की आयत्या वेळेवर भाज्या पटकन होतात. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला चव तर छान येतेच, भाजी व्यवस्थित मिळून सुद्धा येते. आता मी म्हटलं होतं ना खलबत्त्यात जरा पाणी घालायचं, त्याला भरपूर लसणाचा अर्क लागलेला असतो. आणि हे साधारण एक दोन ते तीन मिनिटे किंवा मग छान असं तेल चटचटेपर्यंत शिजवून घेऊ. हे पहा, कूट आणि पाणी घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटे शिजवलं, मस्त तेल सुटलेलं आहे, रंग छान आलाय आणि सुगंध अप्रतिम असा येतोय. यामध्ये आता ह्या शेंगा घालायच्या. तुम्हाला भाजी कितपत करायची आहे त्यानुसार शेंगा किती आहे त्यानुसार साहित्याचं प्रमाण मग कमी जास्त करायचं. शेंगा घालून छान एकजीव करायचं आणि लगेच पाणी घालण्याची घाई नाही करायची, कारण शेंगा आपण आधी कलसून घेतलेल्या नाहीये ना, म्हणून आपण यांना मसाल्यामध्ये साधारण एक तीन चार मिनिटे छान अशाच पाणी न घालता शिजवणार आहोत. म्हणजे शेंगांच्या आतपर्यंत मसाल्याचे फ्लेवर्स छान मुरले जातील. यावर झाकण ठेवू आणि लो फ्लेमवर एक चार ते पाच मिनिटांची वाफ काढू. तोपर्यंत एकीकडे पाणी गरम करायला चार ते पाच मिनिटांची वाफ काढली आणि काय कमाल रंग आलेला आहे, खूप सुंदर.
एक
चवीनुसार मीठ घालायचं. खरं तर आधीच घालायचं होतं, शेंगा घातल्या तेव्हा मी विसरले म्हणून आत्ता घालते, तुम्ही आधीच घाला. आणि यामध्ये आता गरम पाणी घालायचं. तर शेंगा शिजायला साधारण एक दहा पंधरा मिनिटे लागतील आणि तुम्हाला किती दाटसर पातळ हवंय त्यानुसार पाणी घाला. साधारण एक ते दीड ग्लास इथे मी पाणी घालते. मस्त भाजी मिळून आलेली आहे. शिजल्यानंतर अजून कन्सिस्टन्सी परफेक्ट होईल. हिला छान उकळी येऊ द्यायची. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता मंद आचेवरती अर्धवट झाकण ठेवून शेंग शिजेपर्यंत शिजवून घेऊ. भाजी शिजताना यावर झाकण ठेवायचंय, पण पूर्ण झाकण ठेवायचं नाही. एकतर झाकणाला होल असेल तर ठीक आहे, किंवा मग असा चमचा मध्ये आडवा ठेवायचा आणि मग झाकण ठेवायचं. अ, पूर्ण झाकण ठेवलं की काय होते, अ, वाफ बाहेर यायला जागा राहत नाही. जी भाजीची तरी असते ती वाफमध्ये मिक्स होते आणि भाजीला चांगला असा तवंग येत नाही. म्हणून अर्धवट झाकण ठेवलं की वाफ बाहेर येत राहते आणि आतमध्ये छान तरी तयार होते. भाजी शिजते ना तोपर्यंत हल्ली मी आता ज्वारी आणि नाचणीची भाकरी खाते, तर ते कसं दळलंय आणि त्याची भाकरी कशी करते ते पाहूया. यासोबत तुम्ही ज्वारी बाजरी कशाचीही भाकरी सर्व करू शकतात, पण मी नाचणी आणि ज्वारीची अशी भाकरी खात असते रोज. तर आईनेच हे पीठ मला तसं दळून दिलेलं आहे. एक किलो ज्वारी, त्यामध्ये एक किलो नाचणी घातली आहे आणि गिरणीतनं ज्वारीचं दळून आणतो तसंच हे दळून आणलेलं आहे.
आणि नाचणी आहे आणि ते चांगलं मिळून यावं म्हणून मी थोडंसं गरम पाणी घालत असते. एरवी मी ना चपात्या करते आणि चपात्या झाल्या की त्यावर थोडंसं पाणी घालते आणि ते गरम झालं की लगेच भाकरी करायला घेते. पण आज आहे इथे गरम भाजीला केलं होतं तेच घालते. थोडंसंच गरम घालायचं, छान असा चिकटपणा येतो पिठाला. नंतर आपण गार पाणी लावून भाकरीच्या पिठासारखं मळून घेतलं तरी चालेल. आता नेहमी ज्वारीची भाकरी करण्यासाठी करतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे.
नंतर
लागलं तर आपण थोडं गार पाणी घालू शकतो. खरं तर ही भाकरी इतकी छान पोटभरीची होते, चवीलाही अप्रतिम लागते. या पद्धतीने छान असा उंडा करून झालेला आहे. तळाला सुकं पीठ घालायचं. हवं तर तुम्ही लाकडी पोलपाटावर सुद्धा ही थापून घेऊ शकता, म्हणजे थापणंही तुम्हाला सोयीस्कर राहील आणि उचलणंही. तुम्हाला जशी थापणं सोपी वाटते तशी थापून घ्या. भाकरी करताना ताट फिरत असलं ना तर खाली एक कापड ठेवायचं, त्यावर थोडं पाणी घालायचं. कापड ओलसर असतो, त्यावर ताट ठेवायचं, मग ताट फिरत नाही आणि आपल्याला भाकरी छान थापता येते. हवी तितकी पातळ छान भाकरी आपण थापून घेऊ शकतो. थापून घेतली, भाजून घेऊ. भाकरी भाजण्यासाठी तवा चांगला गरम करून घेतलाय. खालची पिठाची बाजू वर या पद्धतीने आपल्याला भाकरी घालायची आहे आणि यावर पाणी फिरवून घ्यायचं. पाणी चांगलं काठोकाठ फिरवायचं म्हणजे भाकरी एकसारखी टम्म फुगते. आता फक्त मोठ्या आचेवरच भाजायची, हलकीशी कोरडी होईपर्यंत भाजू आणि लगेच उलटायची. संपूर्ण कोरडी करायची नाही, नाहीतर भाकरीला चिरा जातात. भाकरी हलकीशी ड्राय झालेली आहे, उलटून घेऊ. दुसऱ्या बाजूनेही आता भाकरी मनाने तवा सोडेपर्यंत मोठ्या आचेवरच भाजायची. दुसऱ्या बाजूनेही भाकरी छान भाजली गेली, उलटून घेऊ आणि तव्यावरच मी भाजते. हे पहा, चटका लागला रे लागला, ही भाकरी फुग्यासारखी टम्म फुगलेली आहे. मस्त अशी फुगलेली लुसलुशीत भाकरी आपली तयार आहे. मी रोज ना यावर अर्धा चमचा तूप लावते. मस्त भाकरी तयार झाली. इथे मस्त दहा ते पंधरा मिनिटे भाजी शिजवून घेतली. परफेक्ट असा सुगंध येतोय. शेंग छान शिजलेली आहे, भाजी मस्त मिळून आलेली आहे. अजिबात पाणी एकीकडे आणि असं काहीच होत नाहीये. रंग सुद्धा सुरेख आलेला आहे. शेंग पाहूया. आहा, परफेक्ट. तर मंडळी, मस्त अशी चमचमीत झणझणीत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी, नाचणीची भाकरी तयार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही भाजी करून पहा. नवऱ्याच्या ऑफिसच्या डब्याला देऊ शकता, दुपारच्या जेवणासाठी, रात्रीच्या जेवणासाठी अगदी परफेक्ट आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.